नेते तिथे उपस्थित आहेत. jayant patil सुद्धा प्रतिक्रिया देत आहेत, पाहूयात आधी ते काय म्हणतायत.
सर, बस, अरे थांबा ना सगळेजण जरा. सर, सांगू शकाल की राष्ट्रवादी काँग्रेसला हा दुसरा झटका असा मानला जातोय. अनिल देशमुखांनंतर nawab malik यांची देखील अटक झालेली आहे.
ज्या ज्या ठिकाणी केंद्र सरकारच्या धोरणांना सक्षमपणाने जे जे विरोध करतायत त्या सगळ्यांना असं टार्गेट करण्याचं काम गेले दोन अडीच वर्ष चालू आहे. नवाबभाईंच्या विरोधी जी आरोप झालेले आहेत त्यात काही तथ्य नाही, हे सगळा तपशील बघितल्यावर लक्षात येतं. जो माणूस, जो नेता सार्वजनिक जीवनात अनेक वर्षापासून आहे, अनेक वर्ष मंत्रिमंडळात काम करतायत, विधानसभेचे सदस्य म्हणून आहेत, ज्यांच्यावर यापूर्वी कोणताही असा आरोप झाला नाही, त्यांच्यावर अचानकपणाने कधीतरी वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी एखादी प्रॉपर्टी खरेदी केली, ती अमक्या अमक्याने अमक्या अमक्याला पैसे मिळाले नाहीत म्हणून तिसऱ्याला ज्याने खरेदी केली त्याला तुरुंगात टाकणे, हा सगळाच प्रकार आणि त्याचं कनेक्शन हे जे अतिरेकी संघटनांशी कनेक्शन करणे, हा सगळाच प्रकार भारतातल्या जनतेच्या लक्षात आलेला आहे. शेवटी न्यायालयाच्या समोर ही प्रकरण आहे, त्याच्यावर अधिक भाष्य आज आम्ही करणार नाही, पण त्याचा निषेध करणं अशा पद्धतीनं सरकारच्या वतीने दिल्लीच्या सामान्य कार्यकर्त्यांना, विरोधी पक्षात काम करणाऱ्यांना नामोहरम करण्याचं काम करण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत त्या सर्वांनाच सर्वांचाच निषेध म्हणून आज महाराष्ट्रातले सर्व विरोधी पक्ष एकसंघपणाने महात्मा गांधीजींच्या पुतळ्याच्या पायथ्याशी येऊन आम्ही इथं बसलेलो आहे. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी उद्या महाराष्ट्रभर या संदर्भात प्रतिक्रिया उमटणार आहेत. कालपासूनच उमटायला सुरुवात झाली. कोणत्याही अन्यायाला सक्षमपणानं विरोध करणारा हा महाराष्ट्राचा माणूस आहे, महाराष्ट्राचा तरुण आहे आणि मला खात्री आहे की अशा अन्यायकारक, जाचक, चुकीच्या पद्धतीने केलेल्या कारवाईचा विरोध महाराष्ट्रातली जनता निश्चितपणाने करेल.
पण दाऊदशी संबंध लावणारा टेरर फंडिंगचा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. याला कसं उत्तर देणार राष्ट्रवादी की दहशतवाद्यांशी संबंधित राष्ट्रवादीच्या नेत्यांचे टेरर फंडिंग करतात?
त्याला उत्तर सक्षमपणाने nawab malik देतील, मला त्यात कोणतीही शंका वाटत नाही, कारण त्यांचा कोणताही त्याशी संबंध नाही अशी आमची धारणा आहे आणि त्याचं सक्षमपणाने उत्तर नवाबभाई हे देतील. नवाबभाईंच्या वतीनं वकिलांनी देखील ती स्पष्टपणाने बाजू मांडलेली आहे. असा कोणताही पुरावा, अशी कोणतीही पद्धत, कोणताही संपर्क असा कधीही नवाबभाईंच्याकडून झालेला आहे असं आम्हाला वाटत नाही. त्याचं उत्तर मेहरबान कोर्टाच्या समोर वकील आणि नवाब
तर राजीनाम्यासाठी आज भाजपा रस्त्यावर उतरणार आहे की राजीनामा का नाही.
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील पा- एक मिनिट.
व्हर्च्युअल कॅबिनेट मीटिंग अटेंड करणार आहेत का nawab malik, असा प्रश्न भाजपा विचारतो.
नाही नाही पाटील सर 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 पाटील साहेब, पाटील साहेब, एक मिनिट, पाटील साहेब.
राजीनामा देण्याचा प्रश्न उद्भवत नाही, कारण रोज कोणावरही कारवाई जर यांनी केली तर त्यांचं स्वप्नच आहे की कोणती कोणतीही कारवाई करायची आणि मंत्रिमंडळातले जास्तीत जास्त लोक कसे अटक करायचे. त्यामुळे राजीनामा देऊन त्यांच्या या कृतीला प्रोत्साहन देण्याचा प्रश्न नाही. नवाबभाई हे मंत्रिमंडळात राहतील. नवाबभाईंचा राजीनामा घेण्याचा आज कोणताही विचार आमच्या पक्षाचा किंवा महाविकास आघाडीचा नाही आहे, कारण ही केलेली कारवाई अजून सिद्ध झालेली नाही. त्यांच्यावर कोणता जो आरोप करण्यात येतोय तो सिद्ध झाल्याशिवाय कोणती कारवाई करण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
पाटील साहेब, पण प्रश्न असा उपस्थित होतो, भाजपकडनं आज आंदोलन केलं जातं आणि दुसरीकडे असं म्हणलं जातंय की आता कॅबिनेट बैठक ही जेल जेलबंद करणार का, असा भाजपचा थेट आरोप केला जातोय.
असं आहे की तुम्हाला या सरकारच्या विरोधात जे जे करणं शक्य आहे ते ते सगळं तुम्ही करता आहात. तुम्हाला यात कोणताही प्रतिसाद मिळत नाही, म्हणून आता ही शेवटचं अस्त्र आपण उगा उजार हे करून आमच्या अनिल देशमुखांचं असेल, आणखीन काही लोकांची नावं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्यालाही माहिती आहेत की ज्यांच्याबद्दल गॉसिप सुरू झालेले आहेत. आणि शेवटी असं आहे की सरकारमध्ये आम्ही लोकांचे प्रतिनिधी आहोत. आम्ही लोकांनी आम्हाला सर्वांना निवडून दिले आणि त्याची मेजॉरिटी महाराष्ट्रात एकशे सत्तर आमदारांची आमच्या सरकारच्या बाजूने आहे. तोपर्यंत आमचं सरकार हे ठामपणानं महाराष्ट्रात राज्य करणार आहे. कोणत्याही प्रकारचा अन्याय असेल अशा प्रकारे आम्ही सगळे एकत्रित येऊन त्या अन्यायाच्या विरोधात लढा तर उभा करूच.
पाटील साहब, एक बार हिंदी में बताइए कि किस सर, एक बार हिंदी में।
बहुत.